त्या रात्री पाऊस प्रचंड येत होता आणि माझ्या डोक्यात विचारांचा कल्लोळ चालला होता. माझा देह घरात निपचित पडून होता आणि पाऊस आणखी आणखी जोरात कोसळत होता. मी अस्थिर होते. त्या अंशतः रात्री जणू भीती जाणवत होती, कसली तरी अचानक होणाऱ्या आभासाची चाहूल असेल कदाचित. त्या रात्रीचा पाऊस थांबतच नव्हता. अगदी त्या अचानक येणाऱ्या विजेप्रमाणे डोक्यात विचार येऊन सतत माझ्या डोळ्यामधून चमकत होता आणि लगेच धुसूर वाटू लागायचा. पाऊस नव्हे तर विचार म्हणतोय मी. पाऊस येणार ह्या कल्पनेनेच सतत मोहित होणारी मी त्या रात्री घाबरत होती. कुणास ठाऊक का, पण अलगद नको त्या विचारांना सावरत होते. मला धास्ती वाटत होती, का कुणास ठाऊक, पण कशाची तेही कळायला मार्गच नव्हता. कारण त्या रात्री पाऊस प्रचंड होता. मी खिडकीजवळ बसून असताना माझे हात खिडक्यांचे थंडगार गज घट्ट पकडून सोडवत नव्हते. माझ्या बंद मुठीवरून पावसाचे थेंब सरसर ओसांडत होते आणि श्वासाची लय मात्र कमी जास्त होत होती. हुरहुर भयानक वाढत होती. बघता बघता त्या क्षणी मागच्या खोलीतून धापकन काहीतरी पडण्याचा आवाज आला. माझं गारटलेलं हात ताडकन गजावरून निसटलेत आणि उगाच छातीत काहीतरी धडधडून आत आलं. मात्र मला कळून चुकलं होतं की बेटा आता माझी वाट लागणार. जसा आवाज आला त्या क्षणी मी ठरवलं जायचं का थांबायचं, पण ह्यावर काही पर्यायच नव्हता. कारण घरात माझ्याखेरीज कुणीच नव्हतं. त्यामुळे खोलीत कुणी जाण्याचं कारण नव्हतं, कारण जाण्याचा पर्यायच मी होते. त्यामुळे अगदी जीव मुठीत घेऊन चोर पावलांनी मी जात होते आणि माझ्या पडणाऱ्या पावला पावलानंतर अगदी कडाडून ढग आरडाओरडा करत होते. मी तसतसे घाबरत होते. मी पोचल्यावर हळूच डोकावून बघितले तर काय, एक बिचारा मांजर धडपडलं होतं आणि थंडीने कुडकुडत घाबरून माझ्याकडे बघत होतं. त्या क्षणी माझ्या विचारांचा कल्लोळ थांबला. स्वतः स्वतःशी हसून मला माझा फाजीलपणा वाटला. क्षणभर हात डोक्यावर ठेवून मी हसले आणि पुटपुटले, काय रे देवा, यासाठीच पाठवलं की काय पावसाला, मुद्दाम माझी फजिती करायला. म्हणूनच त्या रात्री पावसाचे प्रचंड येण्याचे ठरवले. अन माझ्या डोक्यात मात्र रोमॅन्सऐवजी हॉरर क्लायमॅक्सचे जाळे पसरले होते, कारण त्या रात्री पाऊस प्रचंड होता. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.